याची भीती लोकांना वाटायची. मला आठवतं, मी जिल्हा बँकेचा चेअरमन असताना त्यावेळी आपण जिल्ह्यातील 90,000 बचत गटांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. देशातली आपली पहिली बँक होती त्या काळामध्ये की बचत गटाच्या कर्जाला 6% व्याजाने आपण कर्ज द्यायला सुरुवात केली. आणि मला सांगायला आनंद होतो की त्या बचत गटाच्या कर्जाची वसुली ही 98% ते 100% आहे. तर आमच्या सोसायटीची वसुली किती आहे? 35%, 25%. परंतु अतिशय प्रामाणिकपणे मिळालेली संधीचं सोनं कसं करता येईल एका उदात्त भावनेने आमच्या महिला भगिनी कामाला लागल्या आहेत. आणि 25-20 एक वर्षापूर्वी सुरू झाली बचत गटाची चळवळ आज आपल्या राज्याची चळवळ ही देशाला दिशादर्शक ठरते, याचा मला मनस्वी आनंद आहे. त्यासाठी मी आपल्या सर्वांना, सर्व आमच्या भगिनींचं या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. तर म्हणजे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी टाकलेलं आहे. प्रत्येक उपक्रमामध्ये महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, महिलांना पुढाकार दिला पाहिजे. मग ड्रोन दिदीचा त्या ठिकाणी उपक्रम सुरू झाला असेल, लखपती दिदीचा उपक्रम सुरू केला असेल,
जरा कामात आहे मी, नंतर कॉल करतो.
तर देशाचं उद्याचं जे भविष्य आहे, आज आणि उद्याचं भविष्य हे जर कोणी घडवणार असेल तर आमच्या समोर बसलेल्या भगिनी घडू शकतात, हा एक आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी सुरू केलेल्या या प्रत्येक योजनेमध्ये आमच्या महिला भगिनी सक्षम झाल्या पाहिजे, त्या पाठीमागची त्यांची भूमिका आहे. तुमच्यामध्ये जे उद्यमशीलता आहे, जी क्रियाशक्ती आहे, त्याला जर अशा प्रकारच्या उपक्रमातून जर साथ मिळाली तर मला वाटतं निश्चितपणे बचत गटांच्या मध्ये अधिक मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण होईल, एक मोठी उभारी होऊ शकेल. अशा प्रकारचे काम आपल्याला या अशा उमेदसारख्या या उपक्रमातून आपल्याला करता येईल. खरं म्हणजे मगाशी मी काही आमच्या भगिनींना त्या आपण ज्यांना धनादेश दिले त्यांना विचारत होतो की आपण काय व्यवसाय करतो. कोणी दुधाचा व्यवसाय करते, कोणी मसाल्याचा व्यवसाय करते, पण या सगळ्या उत्पादित मालाच्या विक्री हमी काय आहे?
आणि त्या दृष्टीने मला आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेद मॉल सुरू करण्याचा, या ठिकाणी मॉल सुरू करण्याचा निर्णय केला. मग आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, त्यांनी तर अर्थसंकल्पामध्ये अशी घोषणा केली की 5 जिल्ह्यामध्ये या वर्षी आम्ही उमेद मॉल सुरू करणार आहोत. माझा प्रयत्न आहे की त्याच्यामध्ये नगर जिल्ह्याचा पहिला क्रमांक असला पाहिजे. आणि म्हणून उमेद मॉल जो आहे हा एक मोठा गेम चेंजर ठरणार आहे, एक मोठं परिवर्तन या महिला बचत गटाच्या उत्पादित मालाच्या दृष्टीने येणार आहे. मी आता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मी आता सांगत होतो की आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की साधारण 2.5 लाख 4 लाख बचत गट आहेत आपल्याकडे, 4 लाख महिला बचत गटामध्ये आहेत. आणि ह्या जे उत्पादित जे माल तयार करतात ते केवळ ह्या अशा प्रदर्शनापुरतं मर्यादित राहू नये. तर मी सुचवलं की जे उत्पादित मालाची वर्गवारी करा की कापड किती महिला बचत गट करतात, मसाले किती मसाले आहेत, पापड आहेत, अन्य गृहोपयोगी वस्तू आहेत, खाद्यपदार्थ आहेत.